पाकव्याप्त Kashmir सध्या अन्यायाच्या विरोधात पेटून उठला आहे. महागाई आणि बेरोजगारी विरोधात सुरू झालेल्या सामान्य आंदोलनाला आता एका तरुणाच्या मृत्यूमुळे एक गंभीर वळण लागलं आहे. या एका घटनेमुळे तिथले हजारो नागरिक रस्त्यावर उतरले आणि न्यायाची मागणी करत आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहूया या रिपोर्टमधून. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. पाकव्याप्त काश्मीरच्या मुझफ्फराबाद आणि इतर शहरांमध्ये जिथे आज फक्त एकच आवाज घुमतोय, न्यायाचा आवाज. Awami ॲक्शन कमिटीच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं हे आंदोलन आता अधिक तीव्र झालं आहे. गेल्या काही आठवड्यांपासून इथले स्थानिक नागरिक महागाई, वाढलेलं वीज बिल आणि बेरोजगारी यांसारख्या समस्यांविरोधात शांततेत आंदोलन करत होते. पण प्रशासनाने त्यांच्या मागण्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. पण या आंदोलनादरम्यान एका निष्पाप तरुणाचा मृत्यू झाला आणि लोकांच्या संतापाचा अक्षरशः स्फोट झाला. आपल्याच हक्कासाठी लढताना एका तरुणाचा जीव गेल्याने संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण आहे. आता आंदोलकांची मागणी फक्त महागाई कमी करण्यापुरता राहिलेली नाही. त्यांची पहिली आणि सर्वात मोठी मागणी आहे की त्या मृत तरुणाच्या कुटुंबाला न्याय मिळावा. आंदोलक म्हणत आहेत की जोपर्यंत दोषींना शिक्षा होत नाही आणि सरकार त्यांच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत ते मागे हटणार नाही. त्यांची मागणी आहे की प्रशासनाने दिलेली खोटी आश्वासनं आता बाद झाली. आता आम्हाला ठोस कारवाई हवी आहे. हजारो लोक रस्त्यावर उतरून शांततेच्या मार्गाने आपला विरोध व्यक्त करत आहेत. सरकारवरचा अविश्वास आणि आपल्याच घरात होणारी घुसमट या विरोधात हा लढा असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर या घटनेमुळे POK मधील लोकांच्या मनात पाकिस्तानी प्रशासनाविरोधात असलेला असंतोष पुन्हा एकदा जगासमोर आला आहे. आपल्या मूलभूत हक्कांसाठी लढणाऱ्या या लोकांना न्याय कधी मिळणार याकडे आता सगळ्यांचेच लक्ष लागले आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Bol MHला सबस्क्राईब करा.